दिल से दिल मिले ना मिले, हाथों में हाथ मिलाया करो, असं एक वाक्य आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेने जो स्वतंत्र गट स्थापन केला आहे तिथं मात्र भारतीय जनता पक्षासोबत हातातला हात सोडला आणि त्या अनुषंगानेच आपल्याला चर्चा करायची आहे. आपण आधी म्हटल्याप्रमाणे दिल से दिल मिले ना मिले, हाथों में हाथ मिलाया करो असं राजकारणामध्ये एक सूत्र असतं. हे सूत्र eknath shinde यांच्या शिवसेनेने मुंबई महापालिकेमध्ये का बाजूला ठेवलं याचा आपल्याला विचार करायचा आहे. त्यामुळे आपल्याला दोन तीन गोष्टीचा विचार करायचा. एक तर eknath shinde यांचा हा निर्णय महापालिकेमध्ये आपल्या शिवसेनेचं अस्तित्व वेगळं ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का? भारतीय जनता पक्षासोबत पुढील 5 वर्ष फरफटत जाण्यापेक्षा आपला आवाज मुंबई महापालिकेमध्ये स्वतंत्रपणे दिसावा यासाठी eknath shinde यांनी हा निर्णय घेतलेला आहे का? आणि त्याशिवाय अत्यंत महत्त्वाचं आहे की आता जो सुप्रीम कोर्टाचा निकाल येणार आहे त्यानुसार जर eknath shinde यांच्या शिवसेनेचं पक्षचिन्ह किंवा पक्षाची मान्यता निकाली निघाली आणि ती मान्यता काढून घेतली आणि हा पक्ष जर उद्धव ठाकरेंकडे गेला तर मग भारतीय जनता पक्षासोबत गेलेल्या या पक्षाचं काय करता येईल असा एक पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो. त्यामुळं हा गट स्वतंत्र ठेवला आहे का? अशा विविध मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि वेगवेगळ्या समित्यांचा त्याग करावा लागणार असताना सुद्धा स्वतंत्र गट स्थापन करून आपली ताकद शिवसेनाने आणि भाजपने स्वतः एकत्र येऊन कमी केली की एकनाथ शिंदेंनीच त्यासाठी पुढाकार घेतला, या सगळ्या विषयांवर आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार, मी sanjay warkad, आपण पाहत आहात news yatra. मी आधी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्रित येऊन निवडणूक लढवले आणि एकत्र येऊन निवडणूक लढल्यानंतर त्यांनी स्पष्ट बहुमतही मिळालेलं आहे. असं असताना बहुमताचा एकत्रित आकडा सादर करून एक गट स्थापन करण्याच्या ऐवजी eknath shinde यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये दुसरा गट, आपला स्वतंत्र गट स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या बाबतीमध्ये संख्याबळाचा जर विचार केला तर वेगवेगळ्या कारणांनी असं घडलं असेल अशी चर्चा आहे. एकतर याचे काय परिणाम होणार आहेत ते आपण अगदी थोडक्यात समजून घेऊयात. पहिला परिणाम हा होणार आहे की महायुतीने जर एकत्रितपणे गट नोंदणी केली असती तर त्यांना एकच गटनेता मिळाला असता, त्यामुळे एक गटनेतेपद त्यांचं कमी झालं असतं. याशिवाय ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत त्या समित्यांमध्ये सुद्धा दोन्ही पक्षाला साधारणपणे एक एक सदस्य हा अतिरिक्त तिथं निवडून आणता आला असता किंवा त्यांची सदस्य संख्या जास्त झाल्यामुळं विरोधी पक्षाचा एक एक सदस्य या सगळ्या समित्यांमध्ये कमी झाला असता. आता हा एक नुकसानीचा सगळा सौदा आहे. असं असूनसुद्धा एकनाथ शिंदेंनी वेगळा गट का स्थापन केला याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. एकतर विरोधी पक्ष हा आता संख्याबळानुसार वेगवेगळ्या समित्यांमध्ये साधारणपणे सारख्याला सारखाच मुंबई महानगरपालिकेत असणार आहे. त्यामुळं कोणताही निर्णय घेताना एकनाथ शिंदेंचा गट किमान आपल्यासोबत राहावा याची काळजी भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागणार आहे. त्यामुळं मुंबई महापालिकेमध्ये अत्यंत कमी संख्याबळ येऊनसुद्धा 29 नगरसेवकांच्या बळावरती भाजपच्या तालावर चालण्यापेक्षा आपला स्वतःचा अजेंडा घेऊन पुढं जाण्यासाठी किंवा वेळप्रसंगी आपला स्वतंत्र बाणा दाखवण्यासाठी एकनाथ शिंदेंना हा निर्णय फायद्याचा ठरू शकतो. भलेही मग त्यांचे सदस्य वेगवेगळ्या समित्यांमध्ये एकनी कमी का होत नाही. हा एक मोठा फायदा तोटा दोन्ही बाजूनं जर विचार केला तर हा एक निर्णय घेण्यामागचं कारण असू शकतं. दुसरं हे कारण असू शकतं की आपण मुंबई महापालिकेमध्ये निवडून आल्यानंतर साधारणपणे महापौर पदाचा दावा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने अजूनही केलेला आहे आणि एकत्रित गट स्थापन झाल्यानंतर भविष्यात जर काही कारणाने महापौर पदासाठी वेगळा निर्णय घेण्याची वेळ आली तर हा गट स्वतंत्र राहू शकतो, जे की एकनाथ शिंदेंना कदाचित आत्ता महायुतीचा एक गट स्थापन केल्यानंतर ते अशक्यप्राय होऊन बसलेले असतं. त्याच्यामुळं सर्वात मोठा दरवाजा जो महापौर पदाचा आहे तो एकनाथ शिंदेंनी हा गट स्थापन करून उघडा करून घेतलेला आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आता एकनाथ शिंदेंचा पक्ष एका बाजूनं प्रचंड अडचणीमध्ये पण आहे आणि दुसऱ्या बाजूला तो मिळणारी प्रत्येक संधी ही तिचं सोनं कसं करता येईल या बाजूनं सुद्धा कार्यरत आहे. त्यामुळं अडचणीत असताना सुद्धा आपल्याला एकतर अडचण होईल किंवा संधी मिळेल, तर अडचणीत आल्यानंतर भारतीय जनता पक्षाला आपल्याला सोबत घ्यावंच लागतं हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं अडचणीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला भाजपची गरज म्हणून आपल्याला आपली अडचण दूर करावी लागेल हे eknath shinde ओळखून आहे. पण गटामध्ये जाऊन आपण बसलो तर आपलं म्हणणं, आपला आवाज आणि आपलं स्वतंत्र अस्तित्व हे संपून जातं आणि अशाही परिस्थितीमध्ये जर अडचणीत आलो तर मात्र आपल्याला तिथं लोटांगणच घालावं लागेल. हे लोटांगण घालण्याऐवजी आपण किमान बसून चर्चा करू शकतो आणि ती चर्चा करण्यासाठी आपल्याला वेगळा गट स्थापन करणं हेच हिताचं आहे, हे एकनाथ शिंदेंनी ओळखलं असेल, त्याच्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असेल असं जाणकारांचं मत आहे. काही का असेना पण मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना हे वेगळे झाले एकत्र येऊन सुद्धा. भलेही महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंचा पक्ष हा भाजपच्या सोबतच राहील हे आत्ताच्या घडीला तरी म्हणजे कुणीही सांगू शकेल, पण भविष्यामध्ये काय निर्णय होतो, भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीचं राजकारण वळण घेतं आणि वेगवेगळ्या ज्या कोलांट्या उड्या सुरू आहेत त्यामध्ये एकनाथ शिंदेंचा पक्ष वेगळं राहून काय करू शकतो हे आत्ता आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. एकतर उदय सामंत यांच्यासोबत अनेक आमदार भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात अशी एक चर्चा आहे. त्यामुळं शिवसेनेमध्ये आधी एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, त्यामुळं आता दोन शिवसेनेच्या तीन शिवसेना होतात का अशी चर्चा राज्यभरामध्ये अधूनमधून सुरू असते. उदय सामंत भलेही त्याचा इन्कार करत असले तरी भाजपमधला एक मोठा गट असा आहे की त्याला वाटतं की एकनाथ शिंदेच्या पक्षातले आमदार शिंदेसोबत राहण्यापेक्षा भाजपसोबत येण्याला पसंती देऊ शकतात. त्यामुळं आत्ता जर महापालिकेपासून सगळीकडेच वेगळा गट आपण ठेवला तर ह्या आमदारांची फूट असेल किंवा नगरसेवकांचा वेगळा आपला गट असेल तर एकनाथ शिंदेंना पुढचा काम करायला ते सोपं जाऊ शकतं. म्हणून महापालिकेपासून एकनाथ शिंदेंनी ती सुरुवात केलेली आहे. उद्या कदाचित शिवसेनेचे दोन गट कोणत्याही कारणाने, जसं आपण म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा मोठा परिणाम एकनाथ शिंदेच्या संघटनेवर होऊ शकतो. त्या संकटकालीन परिस्थितीमध्ये जर आपले सोबतचे आमदार निघून जात असतील, काही नगरसेवकही जायच्या तयारी असतील तर आपला स्वतंत्र गट असणं एकनाथ शिंदेंना कधीही परवडणार आहे. भलेही मग त्यासाठी महानगरपालिकेमधल्या वेगवेगळ्या सदस्यांच्या जागांमध्ये एखादी जागा आत्ता आपल्याला कमी मिळाली तरी चालेल, पण आपला आवाज, आपलं अस्तित्व एकनाथ शिंदेंना टिकवून ठेवता येऊ शकतं. त्यामुळं हे सगळं राजकारण आत्ताच्या घडीला एकनाथ शिंदेकडनंच झालेलं आहे असं वाटतं. अर्थातच सुप्रीम कोर्टाचा निकाल हा जिल्हा परिषदांच्या निवडणुकानंतर आणि त्या निकालानंतर कधी पण येऊ शकतो. त्यामुळं कुणी काही जरी म्हणत असलं तर यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा एक फार मोठा वाटा एकनाथ शिंदेंचा मुंबई महापालिकेमध्ये गट निर्माण करण्यामध्ये आहे, हे आता लपून राहिलेले नाही. आता महापौरपदाचा जो आहे पेच प्रसंग, त्यामध्ये eknath shinde पूर्णपणे बॅकफूटवर गेलेले आहेत. कारण भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेस एकनाथ शिंदेच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला होता त्यावेळेला 2.5 वर्ष पहिल्यांदा मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळालेलं होतं. त्यामुळं सर्वात मोठा लाभ एकनाथ शिंदेच्या पक्षाने आधीच्या सरकारमध्ये घेतलेला आहे. त्यामुळं आता छोट्या लाभासाठी एकनाथ शिंदेंनी फार आग्रही राहू नये, फार हट्ट करू नये आणि टोकाची भूमिका घेऊ नये ही भाजपची अपेक्षा असणार आहे. त्या संदर्भामध्ये दिल्लीहून सुद्धा एकनाथ शिंदेंना जो काय निरोप द्यायचा तो स्पष्टपणे देण्यात आलेला आहे. अर्थात eknath shinde हार मानणारे नाही, ते वारंवार पुन्हा दिल्लीला जातात आणि अमित शहा यांची भेट घेऊन येऊन आपलं पुन्हा जे काही मागण्या आहेत त्यांना सादर करून त्या पदरात पाडून घेण्यासाठी ते अधूनमधून प्रयत्न करत राहतात आणि या पुढच्या काळातही ते तेच प्रयत्न करत राहणार आहेत. जर मुंबई महापालिकेमध्ये हा गट वेगळा केला नाही आणि महापालिकेमध्ये भाजपसोबत गेले तर दिल्लीला जाऊन एकनाथ शिंदेंना अमित शहांकडे मागण्यासारखं काहीच उरणार नाही. कारण शेवटी तुम्ही गटामध्ये एकदा आले की तुमच्या गटामध्ये जेव्हा प्रत्येक समित्याच्या सदस्यांच्या अमुक आणि वेगवेगळ्या जागांच्या वाटपाचा एक तिढा लगेच सुटून जाऊ शकतो आणि त्याच्यावर पडदा पडू शकतो. भविष्यामध्ये महापौरपद, उपमहापौर पदाच्या निवडणुकांमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंसाठी अडचणीच्या ठरू शकतात. त्याच्यामुळं आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवणं एकनाथ शिंदेंना मुंबई महापालिकेमध्ये प्रचंड गरजेचं आहे. त्यामुळं त्यांनी आता वेगळा गट स्थापन करून भारतीय जनता पक्षाला हे सांगून टाकलं की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचं जे म्हणणं आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अधूनमधून सांगत आपल्याला सांगत राहू, त्याच्यावर आपण विचार करत राहावा. जेवढं पदरात पाडता येईल, पाडून घेता येईल तेवढं ते eknath shinde पाडून घेण्याच्या मनस्थितीत दिसत आहेत.
सुप्रीम कोर्टाच्या निकालाची एक धाकधूक त्यांच्या मनामध्ये 100% असणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला आशा आहे की अनेकांचं म्हणणं असं आहे की न्याय आणि कायदा याचं जर काही या बाजूने निर्णय झाला तर उद्धव ठाकरेंच्या बाजूनं पक्षाचं चिन्ह जाण्याची मोठी शक्यता आहे आणि या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेसोबतचे आमदारच त्यांच्यासोबत किती दिवस राहतील असा एक प्रश्न वारंवार उपस्थित केला जातो आहे. त्या सगळ्या प्रकरणाला हाताळण्यासाठी एकनाथ शिंदेंनी मुंबई महापालिकेमध्ये आता आपला स्वतंत्र बाणा दाखवलेला आहे. मुंबईसोबतच मग आता त्याचे परिणाम ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पण त्या त्या ठिकाणचं स्थानिक राजकारण कसं पुढं जातं यावर eknath shinde तिथल्या भूमिका ठरवणार आहेत. अर्थात मुंबईमध्ये महापौर करण्यामध्ये eknath shinde कुठल्याही प्रकारची भाजपचा महापौर करण्यात कुठल्याही प्रकारची कुचराई करणार नाही, पण ठाण्याचं महापौरपद ते कदापि सोडणार नाही हे पण यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळं वेगळा गट स्थापन करून एकनाथ शिंदेंनी, आपण म्हणतो की एका दगडात दोन पक्षी मारले, ते एका दगडात त्यांनी अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे असं आत्ताचं चित्र आहे. या घडामोडीनंतर याचे राजकीय परिणाम कसे होतात, नेमकं मुंबई महापालिकेत आणि ठाणे महापालिकेत काय होतं याच्यावरही आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळे आपण पाहत राहा news yatra, हे आहे आपलं चॅनल.